चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लवकर फास्ट जॉईन व्हा मित्रांनो. आजचा व्हिडिओ म्हणजे माग दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की पोलीस भरतीच्या तारखा पुढे ढकलल्यात आणि तसंच झालं. म्हणजे आपण काय सांगितलं होतं, संपूर्ण राज्यातील जर तारखा पुढे ढकलायचं असेल तर ते महासंचालकांनाच फक्त परमिशन असते मित्रांनो, पोलीस महासंचालकांना. आणि ऑफिशियली त्यांचं परिपत्रक आलेलं आहे. आता ज्या पोलीस भरतीचं जे ग्राउंड आहे मित्रांनो, तुमचं अकरा फेब्रुवारी पासून पुढे होणार आहे. आता याच्यामध्ये त्यांनी एक्झॅक्ट डेट दिलेली नाही, हे पण लक्षात असू द्या. कारण की काय, आता जोपर्यंत पोलीस भरतीचं ग्राउंड होत नाही तोपर्यंत डेट मागे पुढे होऊ शकते. म्हणून तुमचा फोकस तुमच्या तयारीवर असला पाहिजे, ना की ग्राउंडच्या तारखेवरती मित्रांनो. आता त्यांचं महासंचालकाचं परिपत्रक जे की संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण जिल्ह्यासाठी आहे या ग्राउंडच्या भरतीबाबत. आता एक एक मुद्दा त्यांच्या परिपत्रकाचा जाणून घेऊ, म्हणजे तुम्हाला पूर्ण क्लॅरिटी येणार आहे मित्रांनो. तर त्यांचं परिपत्रक असं आहे मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील शिपाई भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधन सामुग्री खरेदी करण्यासाठी परवानगी देण्याबाबत. म्हणजे पंचवीस सव्वीस सॉरी चोवीस पंचवीस जे काही पोलीस भरती आहे त्याचं ग्राउंड साठी जे सामग्री लागते त्याची फक्त परमिशन घेण्यासाठी हे परिपत्रक आहे. आणि याची याच परिपत्रकामध्ये असं त्यांनी केलेलं आहे की अकरा फेब्रुवारी पासून पुढे प्रस्तावित तुमचं ग्राउंड होणार आहे, एक्झॅक्ट डेट आलेली नाहीये. आता सोशल मीडियावर तुम्ही बऱ्याच गोष्टी, बरेच व्हिडिओ किंवा न्यूज बघाल तर मित्रांनो इथे कन्फ्युज होऊ नका, जे रिअल आहे परिपत्रकामध्ये तेच तुम्हाला मी सांगत आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे, हा झाला सब्जेक्ट त्यांचा. मुद्दा असा आहे मित्रांनो, उपरोक्त विषया अनुसरून सन चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरती प्रक्रियेच्या पूर्वतयारी व भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधन सामुग्री करता लागणारे साहित्य खरेदी करता ई टेंडरिंग पद्धत राबवण्याकरिता शासनाने व राज्य निवडणूक आयोगाने खालील मान्यता दिलेली आहे. ठीक आहे, आता जे परिपत्रकामध्ये आहे त्यांचं म्हणणं असं आहे, ज्या काही सामग्री लागणार आहे त्या घेण्यासाठी हे परिपत्रक आहे आणि तारीख अकरा फेब्रुवारी पासून पुढे आहे. आता मागे न्यूज होती की वीस जानेवारी पासून ग्राउंड चालू होणार, परंतु आत्ताशी कुठं काल परवा म्हणजे कालच त्यांचं परिपत्रक आलं की सामग्री खरेदी करायची, म्हणजे अजून त्याला वेळ आहे, डेट मध्ये व्हॅरिएशन येऊ शकतं, मागे पुढे होऊ शकतं, परंतु तुमचा फोकस फक्त तुमच्या भरती प्रक्रियेवर असला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यामध्ये पोलीस भरती प्रक्रियेतील उमेदवारांच्या शारीरिक चाचणीसाठी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करणे, ओ एम आर परीक्षेकरता वेंडर निश्चित करणे, आर एफ आय इतर तंत्रज्ञानाचा उपलब्ध करून देणे, तसेच भरती प्रक्रियेसाठी लागणारी साधन सामग्री खरेदी इत्यादी करिता ई निविदा प्रसिद्ध करण्यासाठी विशेष बाब म्हणून राज्य निवडणूक आयोगाची अनुमती देण्यात आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र शासनाने याला अनुमती सुद्धा दिलेली आहे मित्रांनो. जे काही प्रत्येक शासकीय कुठलंही प्रॅक्टिस असो, ग्राउंड असो किंवा काही नवीन योजना असो, त्याचं टेंडर निघत असतं, त्याचं टेंडर या परिपत्रकामध्ये दिलंय आणि ते राज्य शासनाने त्याला तुरंत मध्ये मान्यता सुद्धा दिली. आता ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, आता पंधरा तारखेला त्याचं मतदान आहे, सोळा तारखेला निकाल आहे. त्याच्यामुळे जे न्यूज होती की बीड जिल्ह्याचे एस पी साहेबांनी एक बाईट घेऊन सांगितलं होतं की सध्याच ग्राउंड जे आहे ते स्थगित आहे, त्याच्यावर सुद्धा बरेच डिस्कस झालं होते. विद्यार्थ्यांना वाटलं सगळ्याच राज्यातील जिल्ह्यांचं हे आहे, परंतु आता ऑफिशियली महासंचालक साहेबांचं एक परिपत्रक आहे, त्याच्यामध्ये असं नमूद आहे की सगळ्या गोष्टी होणार आहेत, तर जे सामग्री लागणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यासाठी वेळ मागून घेतला आहे आणि जे तुमचं ग्राउंड होणार आहे म्हणजे तरी खालील नमूद घटक प्रमुखांना कळवण्यात येते की सन चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी ही दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस पासून प्रस्तावित आहे. मित्रांनो, इथं शब्दावर सगळा खेळ आहे. अकरा दोन दोन हजार सव्वीस पासून मित्रांनो इथे फक्त त्यांनी प्रस्तावित प्रस्तावित असा शब्द टाकलेला आहे. मित्रांनो, हे नोट डाऊन करून घ्या, प्रस्तावित आहे म्हणजे एक्झॅक्ट तुमचे अकरा तारखेला ग्राउंड सुरू होणार नाहीये, तर अकरा दोन पासून प्रस्ताव आहे. मग त्याच्यानुसार शेड्यूल्ड तुमचे जे काही तुमचे बॅचेस असतील किंवा तुमच्या जिल्ह्यानुसार शहरानुसार परिपत्रक असतील ग्राउंडचे, ते तुम्हाला ऑफिशियली मिळणार आहे. तर तोपर्यंत मला वाटतं अकरा तारखेपर्यंत सगळ्या जे काही सामग्री लागणार आहे ते सेटलमेंट, ग्राउंडची तयारी, तोपर्यंत महानगरपालिकेच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्याचे निकाल सगळं होऊन पोलीस शासनाचा दबाव आणि ताणतणाव, कामाचा लोड थोडासा कमी होतोय आणि तोपर्यंत इकडे साईड बाय साईड वेळ सुद्धा मिळतोय एक पंधरा वीस दिवस पुढे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना याच्यामध्ये फायदा आहे आणि शासनाला पण जास्त लोड नाही राहणार, व्यवस्थित सगळ्यांचे एकदम अॅक्युरेसी पद्धतीने ग्राउंड घेतले जातील, त्याच्यामध्ये कोणालाही काहीही नुकसान होणार नाही अशा पद्धतीने. म्हणून प्रस्तावित अकरा दोन दोन हजार सव्वीस पासून शंभर टक्के तुमच्या आता याच्यामध्ये ग्राउंड होण्याचे चान्सेस आहेत, शंभर टक्के म्हणत, कारण की आता कुठल्याही निवडणुका नसणार आहात किंवा निकाल नसणार नाही किंवा कुठलाही प्रशासनावर दबाव आणि कामाचा बोजा नसणार आहे. म्हणून ही डेट मला वाटतं फायनल करायला काही हरकत नाही. फक्त इथे असं आहे, इथे प्लस आणि मायनस मागे पुढे डेट थोडीफार होऊ शकते मित्रांनो बाकीच्या ह्यानुसार. आता हे सामग्री सगळे सेटलमेंट झाल्याच्या नंतर प्रत्येक जिल्ह्याला, जसं की मागं पण काही जिल्ह्यांचे शहरांचे परिपत्रक रिलीज झाले होते ग्राउंड बाबतीत, त्यानुसारच त्यांचा वेळ, विद्यार्थी स्लॉट त्याच्यानंतर कॅटेगरीनुसार मेल फिमेल सगळं परिपत्रकामध्ये जसं दिलं होतं सेम तसंच अकरा फेब्रुवारी नंतर तुम्हाला डेट येतील, त्यानुसार तुमचं ग्राउंड होईल मित्रांनो. ठीक आहे, म्हणून इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे म्हणत होते किंवा जे न्यूज होते, आता हे बघा न्यूज वारंवार बदलत असतात, अपडेट वारंवार बदलत असतात, जसं अपडेट येतं तसं तुमच्यापर्यंत अपडेट करणं हे एक सर्वांचं आमचं कर्तव्य आहे. म्हणून मित्रांनो अकरा दोन दोन हजार सव्वीस ही डेट लक्षात ठेवा, तुम्हाला अजूनही वेळ आहे. जर तुमचं उद्या ग्राउंड झालं तर तुमची मेंटॅलिटी काय असेल? आता समजा त्यांनी आता दिले परिपत्रक, आता उद्या दुसरं जर नवीन आलं आणि ते म्हटले की नाही ठीक आहे अकराच्या अगोदरच तुम्ही आम्हाला एक दोन फेब्रुवारी पासूनच ग्राउंड स्टार्ट करतोय, मग तुमची मेंटॅलिटी काय असणार आहे? म्हणजे कुठल्याही वेळेस तुमचं ग्राउंड होऊन द्या, तुमची मेंटॅलिटी हाय लेवलची असली पाहिजे, ॲक्युरेसी तुमचं ग्राउंड आणि मेंटॅलिटी जास्त मार्क घेण्याचीच असले पाहिजे. इथं लूज व्हायचं नाही किंवा डिमोटिवेट बिलकुल व्हायचं नाही. या गोष्टीला आणि ह्या तारखेला तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचं आणि त्या पद्धतीने तुमची तयारी करायची मित्रांनो. ठीक आहे, आता आशा करूया की मित्रांनो याच्या पुढे डेट नाही गेली पाहिजे, कारण विद्यार्थी मित्रांना फोकस जो आहे त्यांचं टार्गेट त्याच्यावरून मन विचलित होतं प्रत्येक वेळेस. म्हणून ह्याच डेट पासून पुढे तुमचे ग्राउंड होण्यासाठी ईश्वर चरणी आपण सर्वांनी प्रार्थना केली पाहिजे, देव करून इथेच हो आणि लवकरात लवकर तुमच्या सगळ्या प्रोसेस होऊन तुमचे पोलीस बनण्याचं स्वप्न लवकर साकार हो मित्रांनो. ठीक आहे, जर याच्यामध्ये काही नवीन अपडेट आलं तर तुम्हाला वेळोवेळी मी अपडेट करत राहील, त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम ऑफिसर्स.